Jalna जिल्ह्यातील पाच विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या निवडणूक होणार असून चार हजार पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. चार संवेदनशील मतदान केंद्रांसाठी सीए सीएपीएफ सज्ज आहे, तर वेबकास्टिंग आणि मायक्रो ऑब्झर्व्हरद्वारे देखील देखरेख केली जाणार आहे. शांततामय निवडणुकीसाठी पोलीस सज्ज असल्याची माहिती पोलीस अधीक्षक अजयकुमार बंसल यांनी दिली आहे.
अ, सर, Jalna जिल्ह्यात अ, पाच मतदारसंघामध्ये उद्या निवडणूक प्रक्रिया पार पडत आहे. आपला किती पोलिसांचा बंदोबस्त अस- असणार आहे आणि बाहेरून काही फौजफाटा मागवला आहे?
अ, उद्या विधानसभा निवडणूकसाठी Jalna पोलिसाची पूर्णपणे तयारी आहे. अ, बाहेरून आम्हाला करीब नऊशे कर्मचारी आणि चौदाशे होमगार्ड असे जिल्ह्याचे पकडून एकवीसशे कर्मचारी, करीब दीडशे अधिकारी, चौदाशे होमगार्ड, तसेच सहा कंपन्या, त्यामध्ये पाच सी ए पी एफची आणि एक कंपनी आणि दो प्लॅटून अशी एस आर पी एफची अशी आम्हाला सर्व बंदोबस्त आम्ही लावलेली आहे. बाहेरून आलेले सी ए पी एफ कंपन्यामार्फत दीडशेपैकी जास्त ठिकाणी एरिया डॉमिनेशन आणि रूट मार्च मागच्या एक महिन्यामध्ये घेण्यात आलेला आहे. हे सर्व जिकडे चारपेक्षा जास्त बूथ आहे, गर्दी असू शकते, त्या ठिकाणी कंपल्सरी आम्ही एस आर पी एफ किंवा सी ए पी एफ ला बूथमध्ये पण लावणार आहोत. तसेच फिरते पथक करून ते कुठे काय गैरप्रकार घडू नये त्यासाठी पण हे बाहेरची फोर्स पण जिल्हा पोलीसची मदतीसाठी पेट्रोलिंगमध्ये आमच्यासोबत राहणार आहे. उद्याची निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पडेल यासाठी आम्ही पूर्णपणे सज्ज आहोत.
अ, सर, शहरामध्ये तसेच जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी संवेदनशील मतदान केंद्र आहे, त्यासाठी काही पोलीस अ, वेगळी खबरदारी घेत आहेत?
चार असे मतदार केंद्र आहेत तीन ठिकाणी जो क्रिटिकल म्हणून दिलेले आहे, पण ते सगळे टेक्निकल पॉइंट्सवर आहे. असा मोठी काय व्हायलन्स वगैरेची हिस्ट्री नाही आहे, पण ते तिघे ठिकाणी बाहेरची जो फोर्स आहे सी ए पी एफ त्याची नियुक्ती राहणार आहे. आमची फोर्स तर राहणारच, सोबत तिकडे वेबकास्टिंग, मायक्रो ऑब्झर्वर हे पण कलेक्टर ऑफिस थ्रू राहणार आहे.